नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Directive Principles for State Policy हा नवीन part part four of the constitution आपण तुमच्यासमोर घेऊन येत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हबमध्ये तुमचं स्वागत आहे. भाग चार कलम छत्तीस ते कलम एक्कावन्न या दरम्यान आहे. तर याबाबत बऱ्याच कमेंट्स आहेत, तर त्यापैकी महत्त्वाच्या कमेंट्स आपण लक्षात घेऊ. के टी शहा यांनी काय कमेंट केली होती डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल फॉर स्टेट पॉलिसीबद्दल, की हा एक चेक आहे. तर Directive Principle of for State पॉलिसीला D P S P म्हणतात. तर शहा के टी शहांनी सांगितल्याप्रमाणे हा एक चेक आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी याला नो नोवेल फीचर असं संबोधित केले होते. त्यानंतर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट एकोणीसशे पस्तीसमध्ये जे इन्स्ट्रुमेंट ऑफ इन्स्ट्रक्शन्स होते, जे स्टेटला पॉलिसी करण्यासाठी महत्त्वपूर्ण होते, तर ते इन्स्ट्रुमेंट चा वापर करून आपण डी पी एस पीच्या कन्सेप्ट आलेली आहे. ठीक आहे, त्यामध्ये किती कलम आहे आता छत्तीसपासून ते एक्कावन्नपर्यंत आपण बघणार आहोत. तर दोन पार्टमध्ये आपण ह्या व्हिडिओ बनवूयात. तर पहिल्या पार्टमध्ये आता तुमच्यासमोर जे आहे ते आपण बघूया. चला, डाय डी पी एस पी हे तीन सेक्शनमध्ये डिवाईड केलेलं आहे आपल्याला माहिती आहे. सोशलिझम, गांधीयन आणि लिबरल असे फीचर्स आहे. तर सोशलिझममध्ये येतं कोणते कोणते आर्टिकल्स, तर ते आपण बघूयात. सोशलिझममध्ये येतं पहिलं आर्टिकल म्हणजे अडोतीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस आणि त्रेचाळीस ए आणि सत्तेचाळीस. तर हे जे आर्टिकल्स आहे किती आहेत हे टोटल तीन, चार, पाच आणि सहा, आणि हे त्रेचाळीस ए धरलं तर सातवं, म्हणजे सहा आर्टिकल मेन. तर हे आर्टिकल जे आहेत तर हे सोशलिझमच्या अंडर येतात. तर ते काय आहे ते आपण पुढे बघूया. नंतर गांधीयनमध्ये येतात. आता हा स्ट्रक्चर का काढला तुमच्या डोळ्यासमोर, की जेणेकरून तुम्हाला एक ओव्हर आयडिया येईल की कोणतं सेक्शन कुठं असेल. तर एक पेपरमध्ये जर अचानक जर विचारलं सोशलिझमचे सांगा फक्त, आणि जर पाठच करायचा असेल तर आपण अशा डिझाईनच्या मार्फत पण पाठ करू शकतो. नंतर गांधीयनमध्ये बघा चाळीस आहे, त्रेचाळीस आहे, त्रेचाळीस बी आहे. बघा आता त्रेचाळीस इथं पण होतं आणि इथं पण आहे. तर सोशलिझम आणि गांधीयनमध्ये त्रेचाळीस कॉमन आहे. त्रेचाळीस ए होतं इकडं सोशलिझममध्ये, ते त्रेचाळीस बी आहे गांधीयनमध्ये. ठीक आहे. त्यानंतर इकडं आहे सेहेचाळीस, सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीस हे गांधीयनचे. नंतर लिबरलमध्ये काय चौवेचाळीस, पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस ए, एकोणपन्नास, पन्नास आणि एकावन्न हे लिबरलचे. तर हा सेक्शन आपण बघू शकतो, हे असा वरचा सेक्शन आहे, नंतर हा मधला सेक्शन आहे आणि हा डायगोनली हा खालचा सेक्शन आहे. ठीक आहे, तर बघूया कलम.
कलमांमध्ये आहे पहिलं छत्तीस नंबरचं कलम, स्टेटची डेफिनेशन दिलेली आहे त्यामध्ये. तर त्यामध्ये असं स्टेटमेंटमध्ये काय काय आहे त्या गोष्टी ते सगळं मेन्शन केलेलं आहे. कलम चौतीस आहे application of principle content in this pass part, म्हणजे काय की हे जे कलम दिलेले आहेत त्याचं ॲप्लिकेशन करणं हे स्टेटचं काम आहे आणि स्टेट जो कायदा करेल किंवा पॉलिसी करेल त्यामध्ये ह्या ह्या ज्या नमूद केलेल्या गोष्टी त्याचा अंतर्भाव करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून याला म्हणतात डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल, डायरेक्शन देण्याचं काम करतात कोणाला, स्टेटच्या पॉलिसीला. ठीक आहे. तर कलम अडोतीस बघूया, जे की सोशलिझमचं सांगतोय. Social order for the promotion of welfare plus minimize the inequalities and income status facilities and opportunities. तर पहिलं जे ओरिजिनल कॉन्स्टिट्यूशन होतं त्याच्यामध्ये फक्त social order for promotion of welfare एवढंच होतं. ठीक आहे. तर originally social order for promotion of welfare एवढंच होतं आर्टिकल अडतीसमध्ये. पण त्यानंतर चौवेचाळीसावी घटना दुरुस्ती झाली जी की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालची होती. त्याच्यामध्ये minimize inequalities, income status, facilities and opportunities या बाबतीत अडतीस दोनमध्ये तरतूद करण्यात आली आणि ती आहे घटना दुरुस्ती चौवेचाळीसावी घटना दुरुस्ती. तर हा एक बदल आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर कलम एकोणचाळीस, कलम एकोणचाळीस जे होतं आहे का सोशलिझमचंच आहे. त्याच्यामध्ये A B C D E F असे सेक्शन केलेले आहे. तर हे याच्यावर प्रश्न येतो, ए काय आहे बी काय आहे, तर त्याबद्दल लक्ष देणं गरजेचं आहे. तर हा स्मॉल ए आहे इथं, एवढं लक्षात ठेवा, आणि इथं कॅपिटल ए आहे हा वेगळा आहे. तर स्मॉल एमध्ये बघा ॲडिक्वेट लाईव्हलीहूड, तर हे ए हा ए आणि हा ए एक आपण लक्षात ठेवण्यासाठी म्हणू शकतो की ॲडिक्वेट लाईव्हलीहूड म्हणजे गरजेपुरत्या गोष्टी लाईव्हलीहूड आपल्याला मिळायला पाहिजे, ॲडिक्वेट पाहिजे. त्यानंतर बी फॉर भौतिक असं लक्षात ठेवलेलं आहे. तर भौतिक गोष्टी म्हणजे कॉमन गुड्स नाही का, तर कॉमन गुड्सचं मेन्शन आर्टिकल एकोणचाळीस बीमध्ये. नंतर कॉन्सन्ट्रेशन ऑफ वेल्थ झाली नाही पाहिजे, म्हणजे अविश विषमता जी असते इन्कमची ती विषमता नसायला हवी, यासाठी एकोणचाळीस सीच्या अंतर्गत तरतूद आहे. त्यानंतर एकोणचाळीस डीमध्ये equal pay for equal work, तर पे आपण पेड म्हणतो जसं डी लक्षात ठेवता येईल. नंतर एकोणचाळीस ईमध्ये health and strength of workers and चाइल्डसाठीचं आहे. नंतर एफमध्ये हेल्दी चाइल्ड अँड यूथसाठीचं आहे. तर हे पाच जे आहेत ते सहा आर्टिकल्स एकोणचाळीसच्या अंतर्गतचे सब आर्टिकल्स लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर एकोणचाळीस ए जो आहे तो फ्री लिगल एडच्या बाबतीत सांगतो. तर ती घटना दुरुस्ती एक बेचाळीसावी घटना दुरुस्ती होती, कधीची असेल ती एकोणीसशे शहात्तर सालची, तर हे लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर कलम चाळीस ग्रामपंचायत स्थापन करणे याबाबत सांगते. तर याच्यावर खूप वेळेस जोडा लावायला प्रश्न आलेला असतो, तर तो लक्षात घ्या. त्यानंतर कलम एक्केचाळीस कामाचा अधिकार, तर कम कामाचा अधिकार कुठे आहे तर ते कलम एक्केचाळीसमध्ये, तर या बाबतीत पण लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर कलम बे क कामाच्या अधिकारामध्ये चार गोष्टी येतात, ते पण लक्षात ठेवा.
त्या चार गोष्टी म्हणजे सुडो या नावाने लक्षात ठेवू शकतात, एस यू डी ओ. तर U for unemployment, D for disability आणि ओल्ड एजसाठी ओ. तर असे चार जे आहेत ते बघून घ्या. त्यानंतर कलम बेचाळीस हे मातृत्व लाभ बाबत सांगतो. मातृत्व ला लाभ आणि कामाची जागा या संदर्भात ज्या तरतुदी ते कलम बेचाळीसमध्ये, तर हे बेचाळीस लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर कलम त्रेचाळीसमध्ये पुरेसे वेतन, त्याला लिव्हिंग वेज असं म्हटलं जातं. तर जे लिव्हिंग वेज आहे त्या बाबतीत तरतूद कुठं आहे? त्रेचाळीसमध्ये. आणि ते को त्रेचाळीस कुठं असेल बरं? इकडं लिब लिबरल याच्यात असेल का सोशलिझममध्ये? तर सोशलिझममध्ये ते, तर ते वर्करच्या बाबतीत येतं, त्याच्यामुळं तिकडं राहील. आता त्रेचाळीस जर बघितलं आपण पुरेसे वेतन, तर त्रेचाळीस ए बघा, participation of workers in management of industries. तर याच्यासाठी कलम त्रेचाळीस ए आहे, म्हणजे वर्कर्सचं पार्टिसिपेशन त्रेचाळीस एच्या अंतर्गत टाकलेलं आहे. त्यानंतर त्रेचाळीस बीमध्ये सहकारी संस्थांची स्थापना, जे काही सत्त्याण्णवी घटना दुरुस्ती होती दोन हजार अकरा सालची, तर त्या त्याने त्रेचाळीस बी ॲडिशन झालेली आहे. त्रेचाळीस बी कुठे आहे? गांधीयन पॉलिसीमध्येच येतं. सहकार संस्था म्हटल्यावर गांधीयन पॉलिसी, ठीक आहे. त्यानंतर आहे चौवेचाळीस युनिफॉर्म सिव्हिल कोड. आत्ताच आपण बघितलं की उत्तराखंडमध्ये जे you see C लागू झालेलं आहे, तर ते युनिफॉर्म सिव्हिल कोड लागू करणं हे स्टेटची पॉलिसी असायला हवं. हे कलम कोणतं सांगतं? चौवेचाळीस सांगतं. त्यानंतर कलम पंचेचाळीसमध्ये सहा वर्षापर्यंतचे शिक्षण. या अगोदर इथं सहा ते चौदा वर्ष वयोगटातील शिक्षणासाठी राज्याने तरतूद करावी असं होतं, तर ती तरतूद बघितली आपण की बदललेली आहे. पण ती तरतूद का बदलली? कारण की आता आपण सहा ते चौदा वर्ष वयोगटातील आर्टिकल कोणतं बनवलेलं आहे? एकवीस ए बनवलेलं आहे. त्यामुळे सहा वर्षापर्यंत शिक्षण आता स्टेटची पॉलिसीच्या अंतर्गत डी पी एस पीच्या अंतर्गत आलेलं आहे. पंचेचाळीस आर्टिकल पंचेचाळीस, ठीक आहे. आर्टिकल शेहेचाळीस बघा, educational economic interest of S C आणि एस टी. ते एस सी आणि एस टी जे supreme sorry schedule caste आणि शेड्यूल ट्राईबसाठीचे जे इंटरेस्ट आहे, एज्युकेशनल इंटे इंटरेस्ट किंवा इकॉनॉमिक इंटरेस्ट, ते कलम शेहेचाळीसच्या अंतर्गत कंप्लीट केले पाहिजे. नंतर क कलम सत्तेचाळीस सांगतो न्यूट्रिशन आणि म्हणजे पोषणासाठी, नंतर स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग मेंटेन करणे आणि पब्लिक हेल्थ मेंटेन करणे यासाठीचे आर्टिकल्स, तरतुदी करण्याचे आर्टिकल्स कोणतं आहे? कलम सत्तेचाळीस. तर अशा प्रकारे एक एक सेक्शन झाला आहे आपला. पुढचा सेक्शन आपण छोट थोडक्यात कंप्लीट करूया डी पी एस पीचा. धन्यवाद.